बच्चू कडूंच्या मोर्चानिमित्त नागपुरात चोख सुरक्षा व्यवस्था. पोलिसांकडून वर्धा नागपूर रस्त्यावरील वाहतुकीच्या मार्गात बदल. न्यायमूर्ती सूर्यकांत नवे सरन्यायाधीश, भूषण गवईंनी केली शिफारस. 24 नोव्हेंबरला घेणार शपथ. 21 नोव्हेंबरला न्यायमूर्ती सूर्यकांत सर न्यायाधीश म्हणून शपथ घेणार. राज्यात 15,631 पोलिसांची भरती उमेदवारांना करता येणार. 29 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान अर्ज करता येणार. कोकणातील तेजस एक्सप्रेसच्या खानपान सेवेमध्ये घोळ. प्रवाशांना नाश्त्याऐवजी फक्त मिळाला बिस्किटचा पुडा. आता भेसळीचा अहवाल लवकर उपलब्ध होणार. मोशीमध्ये अन्न औषध तपासणी प्रयोगशाळा. इंद्रायणी नदी लवकरच मोकळा श्वास घेणार. 526 कोटींचा इंद्रायणी सरोवर पुनरुज्जीवन प्रकल्प होणार सादर. कांदळवन बचावासाठी 271 आठवडे स्वच्छता मोहीम. 5 वर्षात 1 लाख स्वयंसेवकांकडून 1000 टन कचरा केला गोळा. पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचं वेळापत्रक जाहीर, पण शिष्यवृत्ती परीक्षा CTET एकाच दिवशी होणार. नागपुरातील 12 शाळांनी कोट्यवधी रुपयांचं शासकीय अनुदान लाटलंय. शाळेतील संबंधित पदाधिकाऱ्यांसह शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्याचा आदेश. दिवाळीनंतर मुंबईतली हवेची गुणवत्ता सुधारली. गेल्या 2 दिवसातील हवेची गुणवत्ता मध्यम ते चांगली. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.